काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी येऊन एक 2-3 मिनिटाचा स्टंटबाजी केली. गेल्या 30 वर्षापासून पाणी साचत होतं आणि ते काम त्यांनी केलं असं श्रेय आता ते या इस्लामपूर शहरामध्ये घेऊ लागले. मला त्यांचं हसू येतंय. सर्वजण राजकीय पक्षाचं तर श्रेय यांचे नेते, यांचे कार्यकर्ते घेतातच. पत्रकार हा नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा हा एक दुवा असतो, परंतु आता पत्रकारांचे सुद्धा श्रेय यांचे नेते आणि यांचे कार्यकर्ते घेऊ लागल्यात. जय महाराष्ट्र. या ठिकाणी गेल्या 5-6 दिवसापूर्वी या ठिकाणी पावसाने धुमाकूळ घातलेला आणि या अंबिका उद्यानाच्या समोर एक गेल्या 30 वर्षापासून पाणी साचत होतं. याची दखल घेऊन AV9चे संपादक विशाल लोंढे सरांनी नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवावे यासाठी त्यांनी या ठिकाणी पुराच्या आलेल्या पाण्यामध्ये उभा राहून एक व्हिडिओ प्रसारित केला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाला जाग यावी यासाठीचा त्यांनी एक तो प्रयत्न केला. परंतु या ठिकाणी काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी येऊन एक 2-3 मिनिटाचा स्टंटबाजी केली आणि ते काम त्यांनी केलं असं श्रेय आता ते या इस्लामपूर शहरामध्ये घेऊ लागलेलं आहे. परंतु त्यांना अजून या संदर्भामध्ये थोडी कल्पना कमी असेल किंवा मला त्यांचं हसू येतंय की पत्रकार हा नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा हा एक दुवा असतो. आम्ही सर्वजण राजकीय पक्षाचं तर श्रेय यांचे नेते, यांचे कार्यकर्ते घेतातच, त्यात काय दुमत नाही, त्या इस्लामपूर शहराच्या पूर्ण जनतेलाही माहीत आहे. परंतु आता पत्रकारांचे सुद्धा श्रेय यांचे नेते आणि यांचे कार्यकर्ते घेऊ लागल्यात. मात्र ह्या गोष्टीचं नवल वाटण्यासारखं आहे. ॲक्च्युली ह्या पूर्ण कामाचं जर आपण बघितलं तर गेल्या 30 वर्षापासून ह्या इस्लामपूर शहराच्या नगरपालिकेमध्ये सत्ता यांची होती आणि परंतु त्यांना ह्या पाण्याचा प्रश्न यांना हा मार्गी लावता आला नाही, हे मात्र यांच्या नेत्यांचं आणि यांच्या कार्यकर्त्यांचं दुर्दैव मानायला लागेल. आणि राहिला विषय कामाचा श्रेयाचा, तर इस्लामपूरची जनता आता सुज्ञ आहे, त्यांना या ठिकाणी माहीत आहे की विशाल लोंढे सर असतील किंवा आमचे अन्य पत्रकार असतील की नागरिकांच्या समस्या हे जनतेपर्यंत पोहोचवतात, असं त्यांना थोडं मला वाटतं कमी नॉलेज असेल त्या त्या पदाधिकाऱ्यांना, म्हणून त्यांनी हे राजकीय स्टंटबाजीचा हा एक प्रकार केलेला आहे. असे स्टंटबाजी प्रकार करून कोण नगरसेवक होत नाही किंवा त्यांना मतं पडत नाही. त्यासाठी विशाल सरांसारखं त्या पाण्यात उतरून मध्ये नागरिकांच्या समस्या सांगाव्या लागतात प्रशासनाला आणि त्यांनी त्यात सांगितलं. AV9चे आमचे मुख्य संपादक असतील विशाल लोंढे सरांचं आणि त्यांच्या सर्व टीमचं मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या ठिकाणचं नागरिकांचं प्रश्न मांडले. त्यांनी असंच प्रश्न मांडावेत व या ठिकाणी जे असणारे मुख्याधिकारी असतील व त्यांचे आरोग्य विभाग असेल, या सगळ्यांचंही मी मनापासून शिवसेनेच्या वतीनं धन्यवाद मानतो की त्यांनी या ठिकाणचा प्रश्न आता मार्गी लावत आहेत. आणि जे लोक अशा बाबतीमध्ये जे श्रेयवाद करत असतात त्यांना मला या ठिकाणी सांगावायचं आहे की जो आंबेडकर नाक्यावरचा जो बगीचाचा विषय आहे त्या ठिकाणी आंदोलन करा. त्या भाजी मंडईचा जो अकबर मोहल्ल्यातला प्रश्न आहे त्यासाठी तुम्ही आंदोलन करा. फक्त तुम्हीही आणि तुमचे नेतेही फक्त दुसऱ्या कामाचं श्रेय घेतात, हे मात्र दुर्दैव आहे. या ठिकाणी तुम्ही बघितलंय की एसटी स्टँडचा जो विषय आहे त्या ठिकाणी यांनी श्रेय घेतलं की एसटी डेपोसाठी आणलेल्या ज्या एसट्या होत्या त्या महायुती सरकारने आणलेल्या, परंतु यांच्या नेत्यांनी, यांच्या कार्यकर्त्यांनी तोही श्रेय घेतलं. या ठिकाणी वारणा धरण प्रकल्पग्रस्ताचा जो विषय होता भत्त्याचा, यांनी कधी आंदोलनही केलं नाही त्या बाबतीमध्ये. आता त्याचंही ती श्रेय घेऊ लागले. आणि आज दुर्दैवी आज पत्रकारांचा जो श्रेय होतं तेही आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि आपल्या नेत्यांनी आणलं. ही अत्यंत दुर्दैवी गोष्ट मानावी लागेल. तुम्ही जो काम करताय त्याला कायम प्रोत्साहन करावं, त्याला पाठबळ द्यावं, हीच या पक्षाच्या कार्यकर्त्यांना मी सांगू इच्छितो. आणि विशाल सरांचं मी मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो की त्यांनी इस्लामपूरचं ही प्रश्न मार्गी लावला.
प्रगतीला खोडा न घालता शांत राहावं.
आपल्याकडनं प्रगतीला आपण खोडं न घालता आणि श्रेय न घेता आपण शांत राहून विकास कसा होईल इस्लामपूरचा हे बघावा, एवढंच या माध्यमातून मी बोलतो. सरांना या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देतो. असेच प्रश्न आपण मार्गी लावात हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी तेजस्विनी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर अध्यक्ष आहे अजित पवार गटाची. आपल्या अंबिका परिसरातील जो पाण्याचा प्रश्न आहे, सांडपाण्याचा, जो पावसाळ्यात असो किंवा इतर वेळेलाही बऱ्याच प्रकारे त्रासदायक होतो, त्या कामासाठी AV9चे विशाल लोंढे साहेब त्यांच्या टीमनी इथल्या परिसरातला जो हा प्रभाग नंबर 12 आहे, इथल्या परिसरात गेले 30 वर्ष झाले हा पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यात कुणीही निर्णय केला नव्हता त्याचा, आणि तो कुठल्याही नेत्यांनी किंवा कुठल्याही गटाच्या माध्यमातून हा झालेला प्रश्न, सुटलेला प्रश्न नाहीये. त्यांचं श्रेय कुणी जबरदस्ती लाटत असेल तर ते योग्य नाही. आणि हे सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन हे माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करतोय की हे फक्त आणि फक्त पत्रकारांनी ही सगळी समस्या सोडवण्यासाठी स्वतःचं श्रेय तिथं घालून हा सगळा प्रश्न सोडवलेला आहे. तो प्रश्न कुणीही कुठल्याही अधिक गटाच्या माध्यमातून झालेला नाही आणि कुणीही याचं श्रेय लोटू नये यासाठी आम्ही पत्रकार परिषद घेऊन सगळ्यांना हे सांगण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.